नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे मोदकासाठी ओल्या नारळाचं सारण. तर आपण सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलं आहे. 2 ते 3 चमचा तूप घ्यायचं आहे. याच्यामध्ये खिसलेलं एक ओलं खोबरं घेतलेलं आहे. परतून घेऊया. लालसर परतून घ्यायचं आहे. खोबरं आता भाजून झालं आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी दूध घ्यायचं आहे. सुकामेवा घ्यायचा आवडीनुसार. एक छोटं चमचा विलायची पावडर घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार साखर घ्यायचं आहे. साखरेऐवजी गूळसुद्धा घेऊ शकतो आपण. परतून घेऊया व्यवस्थित. गॅस बारीक ठेवून घट्ट होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे पाणी सुटलं आहे. व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तयार झालेलं आहे मोदकचं सारण. आता व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. ह्या मोदकच्या सारणपासून आपण करंज्या करू शकतो, वड्या करू शकतो, लाडू करू शकतो. हे मोदकच्या सारणची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.